आणि अजितदादा पवार म्हणतात की मुलग्याने खरेदी केलेलं मला माहित नाही. सेम प्रोसिजर जे प्रभा स्टुडिओच्या बाबतीत ह्याच कोल्हापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये झाली होती. म्हणजे शंभर कोटी रुपये खाऊन झाले, त्याची टक्केवारी भरपूर प्रमाणात झाल्यामुळे रस्त्यांची वाढ झाली, विल्हेवाट झाली आणि आता पुन्हा यांना चारशे कोटीची भूक लागली. मी त्यांच्या मागे लागलेलो नाही. माझं उद्दिष्ट असं आहे की भ्रष्टाचार यांनी थांबवला पाहिजे, यांनी टक्केवारी थांबवली पाहिजे, यांनी यांच्या घरचा विकास पहिला थांबवला पाहिजे. हा या मागचा मूळ उद्देश असेल. यांच्याबरोबर मी काम केलं होतं शिवसेनामध्ये ते असताना, संजय मंडलिक असतील, धैर्यशील माने असतील, प्रकाश आंबेडकर असतील, जे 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 गद्दार टक्केवारीसाठी आणि पन्नास खोक्यांसाठी पळाले, आज त्यांनी कोल्हापूर शहराच्या अक्षरशः विल्हेवाट लावली. केशवराव भोसले नाट्यगृहासारखे एक ऐतिहासिक नाट्यगृह, ज्या नाट्यगृहामध्ये किमान एक पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या पूर्वीच्या फायली ठराव, महानगरपालिकेचे जनरल बॉडीचे ठराव, स्थायी समिती समिती सभापतीचे जे काही ठराव होते ते ठराव त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून इथे ठेवण्यात आले होते. मग आरक्षणच्या फाईल्स असतील, पर्सेंटेजच्या फाईल्स असतील, अशा फाईल्सना जाळण्यात आलं आणि केशवराव भोसले पेटलं म्हणून घोषित केलं. ज्या पद्धतीनं मंत्रालय पेटवण्यात आलं, मंत्रालयाचे दोन रूम पेटवण्यात आले, पेटल्यानंतर एका व्यक्तीला आत्मदहन झालं असं दर्शवण्यात आलं. सेम अगदी तोच प्रकार याच कोल्हापूर शहरामध्ये याच महायुतीच्या माध्यमातून आणि नेते मंडळाच्या माध्यमातून प्रकार झाला. तर मैदान असेल, ओपन जिम असेल, पंचगंगा प्रदूषणाच्या नावाखाली कित्येक वेळा बजेट आणतो म्हणून आश्वासित केलं भाजपच्या माध्यमातून. महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा घोषित दोन वेळा झाला या दहा वर्षात, पण कधीही ते तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालं नाही. आजही पर्यटकांना आपल्या करवीर नगरीमध्ये आल्यानंतर महालक्ष्मीला जाताना पार्किंगची सोय नाही, महिलांना शौचालयाची सोय नाही, वन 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 भटकत कुठं मिळेल तिथं जागे गाड्या लावून आज कोल्हापूर शहरामध्ये पर्यटक येतात. या सगळ्या दयनीय अवस्थेचं मूळ राजकारण आणि मूळ जर गाभा असेल तरी भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस. काल आज त्या पार्थ पवारांच्या माध्यमातून जो गलिच्छ प्रकार घडला, सन्मान्य राऊत साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवला, इतका गलिच्छ प्रकार आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये झाला नव्हता. मुलगा काय करतो तीनशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर घ्यायची आणि अजितदादा पवार म्हणतात की मुलग्याने खरेदी केलेलं मला माहित नाही. सेम प्रोसिजर जे प्रभा स्टुडिओच्या बाबतीत ह्याच कोल्हापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये झाली होती. राजेश क्षीरसागरांच्या मुलग्यानं फक्त पाच हजार रुपये देऊन जे प्रभा स्टुडिओचा स्टॅम्प केला होता आणि ते सेम असंच वाक्य बोलले होते की माझ्या ऋतुराजनं काय केले नेमकं मला हा व्यवहार माहिती नाही. जर यांना त्यांच्या मुलांनी केलेला व्यवहार जर आत्मसात नसेल, माहिती नसेल तर हे शुद्ध खोटं बोलतात, जनतेची दिशाभूल करतात. अशा ह्या असंस्कारिक लोकांपासून, नेते मंडळींपासून आपला महाराष्ट्र, आपला कोल्हापूर जिल्हा आणि आपला देश वाचवला पाहिजे. निव्वळ देव, देश आणि धर्माच्या नावाखाली याने अक्षरशः लूट चालू केलेली आहे देशामध्ये. ईव्हीएमच्या माध्यमातून तर सरळ सरळ यांना फुल्ली बाय मिळालेलं आहे. म्हणजे आपण पूर्वी मॅच खेळताना चला आमची टीम उद्या येणार नाही बाय, यांना अक्षरशः त्यांना कळून चुकलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून आपण निवडून येतो. त्यामुळे समोरची किती आंदोलन करू दे, किती ओरडू दे, त्यांची दखल आम्ही घेत नाही, त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. मीडियाच्या माध्यमातून वेळोवेळी सर्व पक्षाने आवाज उठवला की हे ईव्हीएम कशा पद्धतीनं बोगस आहे, मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीनं गोळ झालेला आहे, दुबार मतदार कशा पद्धतीनं आत घातलेले, या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेत आढावा घेतला तर अक्षरशः प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, शिंदे गटाचा महाराष्ट्र राज्यामध्ये एक साधा शिपाईच्या देखील प्रवृत्तीचा माणूस शिल्लक राहणार नाही, एवढी दयनीय अवस्था त्यांची होणार आणि सत्यता आहे. पण भारत देशाची जनता ज्या पद्धतीनं पूर्वी ब्रिटिश आले, कच्चा माल घेतो आणि पक्का माल आमच्याकडून तुम्ही या ईस्ट इंडिया कंपनी आम्ही स्थापन करतो किंवा मसाल्याचा वापर व्यापार करतो म्हणून आत आले आणि त्यांनी आपलं राज्य केलं. भारत देशातील जनता ही पूर्णपणे सुज्ञ अवस्थेत कधीच काम करत नाही. माझी विनंती आहे आपल्या मेळाव्याच्या स्वरूपातून की येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये अगदी पारदर्शक तुम्ही मतदान करा, पारदर्शक मतदान झालं पाहिजे. आज कोल्हापूर शहराला कोल्हापूर कोणच संबोधित नाही, बाहेरून येणारा प्रत्येक माणूस कोल्हापुरी नाही, हे खड्डेपूर झालेला असा आत्मसात कर. कोल्हापूर शहरामध्ये कित्येक मैदान आहे की त्या मैदानाची अक्षरशः या राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या टीमनी विल्हेवाट लावली आणि सगळ्यात हाईट प्रभुसाहेब राऊत साहेब, आरुबाई सगळ्यात हाईट बालोडे पाटील साहेब की शंभर कोटी रुपये रस्त्यांच्या बाबतीत अजूनही ही नेते मंडळी उत्तर देत नाहीत आणि प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून परवा दिवशी पुन्हा एकदा चारशे कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण देऊ अशी वल्गना आणि अशी घोषणा करण्यात आली. म्हणजे शंभर कोटी रुपये खाऊन झाले, त्याची टक्केवारी भरपूर प्रमाणात झाल्यामुळे रस्त्यांची वाढ झाली, विल्हेवाट झाली आणि आता पुन्हा यांना चारशे कोटीची भूक लागली. जनतेला माझी विनंती आहे की यांचं हे राक्षसी स्वरूप तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळावं, चांगल्या पद्धतीने पाहावं. माझी विनंती आहे पुन्हा एकदा आपणाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास करणारा फक्त हा शिवसेना.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.